इच्छित मनोकामना पूर्ण करण्याच्या विघ्नहर्ताला अनंत चतुर्दशी निमित्त शुक्रवारी नऊ सप्टेंबर रोजी खामगावात श्रद्धेचा निरोप देण्यात आला. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत अठ्ठावीस श्री गणेश मंडळांनी सहभाग दिला. सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुकीला मानाच्या लाकडी गणपती निघाल्यानंतर सकाळी दहा वाजता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. तत्पूर्वीच भाविकांनी घरगुती गणेश मंडळाचे भक्तिमय वातावरणात विसर्जन केले. विसर्जन मिरवणुकीच्या अनुषंगाने खामगाव शहरात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. कोरोना विषाणू संक्रमणानंतर यावर्षी निर्बंधमुक्त अमरनाथ श्रींचा उत्सव साजरा झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात भाविकांनी श्रद्धेचा निरोप दिला. फरशी येथून सकाळी दहा वाजता गणेश विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. खामगाव येथील गणेश विसर्जन मिरवणुकीत अठ्ठावीस गणेश मंडळ सहभागी झाले. खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी मानाच्या गणेशांचे पूजन केले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, भाजपा शहर अध्यक्ष शेखर पुरोहित यांच्यासह मान्यवरांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभाग दिला. मिरवणुकीच्या प्रारंभी खामगावाच्या राजा मानाच्या लाकडीचा गणेश, त्यानंतर तानाजी गणेश मंडळ, तर तिसऱ्या स्थानी हनुमान मंडळाचा गणपती आणि त्यानंतर निर्णय सहभागी विविध गणेश मंडळ सहभागी झाले. यावेळी विविध गणेश मंडळाचे आखाड्याने मलखांब तसेच रोप मलखांबाचे प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये हनुमान मंडळाच्या खेळाडूंनी सादर केलेल्या विविध प्रात्यक्षिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दुपारी एक वाजता मानाचा लाकडी गणपती मस्तान चौकातून पुढे निघाला. यामुळे शहरात सर्वत्र पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. खामगावातील गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी मुंबई पोलीस उपायुक्त तथा तत्कालीन अपर पोलीस अधीक्षक हेमराज सिंग राजपूत, उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील, पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांना खामगावात पाचारण करण्यात आले आहे. तिन्ही अधिकारी खामगावात दाखल झाले असून त्यांनी गुरुवारी रात्रीस पोलीस प्रशासनाच्या मदतीने विसर्जन मार्गाची पाहणी केली होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.